आणि यावेळी राज्यातील एकूण 92,71,000 शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. आणि आज सर्व शेतकऱ्यांना एकूण 1930 कोटी रुपयांहून अधिक रकमेचा लाभ त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे.
आताच पाहिल्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी बातमी आज सरकारने दिली आहे. शेतकऱ्यांसाठी आली एक मोठी बातमी म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आता तुमच्यासाठी खुशखबरच आलेली आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आज जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती आज सरकारने सांगितलेली आहे. नरेंद्र मोदीजी साहेब व देवेंद्र फडणवीसजी साहेब या दोघांनी आज ही माहिती पत्रकारांना दिलेली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज शेतकऱ्यांना निधी रक्कम प्राप्ती होणार आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आज टोटल 4000 रुपये जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचे 2000 रुपये वितरित करणार असल्याचे बघा आता नरेंद्र मोदीजी साहेबांनी सांगितलं. ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट बघत होते. आम्हाला नेमकं नरेंद्र मोदीजी साहेबांकडून PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. परंतु आता चिंता करण्याची गरज पडणार नाही. शासनाने आज सर्वात मोठी बातमी दिली आहे, म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि त्याचसोबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील आज सांगितलं आहे नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. दोघांनी दोघं साहेबांच्या विचाराने आज निर्णय झालेला आहे. दुपारी 3 वाजता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आज ते उद्या दुपारपर्यंत म्हणजे की बघा आज फक्त 18 जिल्ह्यामध्ये निधीचे वितरण होणार आहे आणि उद्या पुन्हा 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार, म्हणजे की महाराष्ट्रामधील असे एकूण 36 जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पैसे जमा होण्यासाठी मोठी बातमी आता सरकारने दिली आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये आज हप्ता मिळणार नाही. शासनाकडून PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण करण्यात येणार असल्याची महत्त्वपूर्ण बातमी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आपल्या आज न्यूज चॅनलवर पाहायला मिळत आहे. काही निश्चित केलेल्या बँकांमध्येच हा हप्ता मिळणार आहे. तर त्या कोणत्या बँक आहे ज्या बँकांमध्ये आज हप्ता मिळणार आहे आणि कोणते ते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकार निधी जमा करीत आहे, सर्व काही शेतकरी बांधवांनो अगदी एका मिनिटामध्ये आता आपण पाहून घेऊया. तर बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची पण वाट बघत होते. तर बघा पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरोखरच जमा होणार आहे का? कारण बऱ्याच दिवसापासून अफवा सुटले आहे. हे आता आपण अगदी पुराव्यासह पाहणार आहोत. याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग, नमो शेतकरी योजना व PM किसान योजना एकत्रितपणे माहिती आपण अगदी शेतकरी बांधवांनो एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. सध्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली आहे, त्यांची पेरणी झालेली आहे. पावसाने या ठिकाणी त्यांच्या पिकांचं नुकसान देखील झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे पैशाची कमतरता वाटू लागली. त्यामुळे सरकारने बघा आता या ठिकाणी खूप मोठे आंदोलनही केले. आता शेतकरी बांधवांना खुश करण्यासाठी सरकारने निधी मंजूर करून दिलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी आता सरकारच्या लक्षामध्ये आला आहे. त्यामुळे बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे की देवाभाऊ यांच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि 8वा बघा आता या ठिकाणी PM किसानचा 21वा तसेच नमोचा 8वा हप्ता सर्व शेतकरी बांधव आता खुश होणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून बघा आता शेतकरी बांधवांनो उद्या देखील तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार. बघा ही बातमी केव्हाची आहे शेतकरी बांधवांनो, तर ही बातमी काल रात्रीची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आज बघा तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये पुन्हा उद्या 18 जिल्ह्यामध्ये असे तुम्हाला पैसे जमा होत आहे. शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये आले असेल तर 4000 रुपयांचा हप्ता आज शेतकऱ्या बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्याला खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी विचार करून बघा हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. शेतकरी बांधवांनो बघा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहे. त्या 36 जिल्ह्यामध्ये सोबतच जर वितरण करायचे जर म्हणले तर बघा तांत्रिक अडचणी येतात, हे सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे. त्याचमुळे फक्त 18 जिल्ह्यामध्ये वितरण आणि पुन्हा शेतकरी बांधवांनो 18 जिल्ह्यामध्ये वितरण असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे, अशी माहिती शासनाने आज दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC प्रक्रिया सर्वात प्रथम तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. गेल्या वर्षी बघा गेल्या महिन्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो जेव्हा तुम्हाला 20वा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांना पैसे मिळाले नव्हते. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांची eKYC आणि आधार सीडिंग ही प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती. मग बघा ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यक कामे केलेले नाही बघा त्यांच्या खात्यामध्ये योजनेचा एक पण रुपया येणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी बघा 20व्या हप्त्यापासून बघा आता शेतकऱ्यांनी काही कामे केली असतील तर बघा तुम्हाला हप्ता मिळेल, पण तुम्ही जर काही कामे केली नव्हती बघा मागे, तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहिले होते. म्हणून जर तुम्ही कामे केले नसतील महत्त्वाचे तर तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळणार नाही, असं सरकारने स्पष्टपणे आज माहिती दिलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता प्रश्न आहे तो म्हणजे की पीक विमाचा बघा तो शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांनो बघा पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकार जारी करणार आहे आणि त्याचसोबत ज्या शेतकऱ्याला दुसरा टप्पा मिळाला नाही त्यांना दुसरा पण टप्पा सरकार देणार आहे. शेतकऱ्यांसाठी हे मोठी बातमी आता सूत्रांनी देखील दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे. तर मग ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होत आहे, चला अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो. तर बघा, मागील वेळेस ज्या शेतकऱ्याला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्याचे एक कारण असे होते, त्यांनी बघा शेतकरी बांधवांनो सरकारने निश्चित केलेल्या यादीमध्ये बघा त्या जे काय शेतकरी होते त्यांच्या बँकांचे खाते नव्हते. यामुळे सरकारने आता खबरदारी म्हणून बघा राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी 12 खाजगी आणि 12 सरकारी बँका निवडले आहे. म्हणजे की आज आणि उद्या 2 दिवस जे वितरण होणार आहे ते फक्त याच महत्त्वाच्या 12 बँकेमध्ये जमा होणार आहे. बघा, जर तुम्हाला बघा जर पीक विमा मिळायचा असेल तर बघा तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. आणि जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळवायचा असेल तर बघा सरकारने सांगितलेल्या याद्या तुम्हाला पाहून घ्यावं लागणार. जर तुमच्या यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार. आता बघा यादी सरकारने बँकांची दिली आहे. तर बघा Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank हे बँकांची यादी आहे. Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Bank. बघा शेतकरी बांधवांनो, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि पोस्ट पेमेंट बँक. बघा आपण नाही का पटापट हे सांगत आहोत शेतकरी बांधवांनो, कारण व्हिडिओचे लिमिट हे कमीच राहावे, म्हणजे की बघा शेतकऱ्याला म्हणजे चांगल्या पद्धतीने समजेल. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकार आता निधी रक्कम जमा करीत आहे ते आता आपण लगेच अगदी काहीच्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो सेकंदामध्ये पाहून घेऊया. तुम्हाला चिंता करण्याची गरज आता पडणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला देखील आज उद्या पैसे मिळणार आहे. बघा पण यादीमध्ये नाव मात्र आलेले पाहिजे. चला तर शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटामध्ये जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊया.
जर त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला देखील सरकारकडून निधी मिळणार आहे. तर बघा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर. बघा शेतकरी बांधवांनो, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर. बघा शेतकरी बांधवांनो, हे असे महत्त्वाचे जिल्हे आहे. बघा, या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होते. या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचं बघा आता जर तुमचं खातं असेल, तुम्ही या 18 जिल्ह्यामध्ये राहत असेल, जसं की चंद्रपूर, बघा तेथील खेडेपाडे जे आहे तिथे पण या ठिकाणी निधीचे वितरण होत आहे, असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारताचे नरेंद्र मोदी बघा यांच्या बैठकीमध्ये निर्णय झाला. बघा, दुपारी 3 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये कोणत्याही क्षणी जमा होतील. तुम्हाला मेसेज देखील येणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आली. बघा, दुपारी 3 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये कोणत्याही क्षणी जमा होतील. तुम्हाला मेसेज देखील येणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आली. तर मग शेतकरी बांधवांनो, चिंता करू नका. मुख्यमंत्री साहेबांनी ही बातमी दिलेली आहे. आता कसल्याही प्रकारे तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. शासनाने सांगितल्याप्रमाणे आता शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी बातमी आली आहे. शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. धन्यवाद.